नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण tandalachikheer बनवूया. दूध न आटवता tandalachikheer बनवून दाखवणार आहे, अगदी घट्टसर. तर ही रेसिपी नक्की बघा. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण दोन चमच तूप टाकूया. तूप गरम झालेलं आहे. इथे मी थोडेसे काजू घेतले, थोडा पिस्ता आणि चारोळी. आता आपण हे परतूया. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतात ते तुम्ही घेऊ शकता. अगदी दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. इथे मी एका प्लेटमध्ये ड्रायफ्रूट काढून घेतले. ड्रायफ्रूट परतलेल्या कढाईमध्येच दूध घालूया. इथे मी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे एक लिटर. हे मी दूध गरम केलेलं आहे. खीर बनवताना फुल क्रीमच दूध घ्यायचं. आता आपण तांदूळ धुवून घेतलेला आहे ते घालूया. इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे. खीर बनवण्यासाठी बारीक तांदूळ घ्यायचा. आता आपण मिक्स करूया. इथे मी गॅस मीडियम ठेवलेला आहे. जोपर्यंत तांदूळ शिजत नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं. तांदूळ शिजाय वीस ते पंचवीस मिनिटं लागलेत. ह्या खिरीला आणखीन दाटसरपणा यावा म्हणून मी इथे वनिला कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. दोन चमच दुधामध्ये मिक्स करून घेतलंय. आता आपण ते घालूया आणि मिक्स करूया. तुपामध्ये परतून घेतलेले ड्रायफ्रूट घालूया. तुम्हाला जे पण ड्रायफ्रूट आवडतात ते तुम्ही घालू शकता. आता आपण थोडे मनुके घालूया आणि मिक्स करूया. तुम्ही ही खीर एकदा नक्की बनवून बघा, सगळ्यांना आवडेल. आता आपण टाकूया साखर. इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी या जास्त करू शकता. आता आपण साखर मिक्स करूया. साखर टाकल्यानंतर थोडीशी खीर पातळ झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. अर्धा चमच विलायची पावडर टाकूया. साखर आणि विलायची मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता आपण विलायची मिक्स करूया. इथे आपली मस्त अशी tandalachikheer बनवून तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.